आज आपण बेसिकपासून या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून सांगणार आहे आणि अतिशय छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. चला तर मग आता पाहूया आपल्या बाहीला पहा तुम्ही किती मोठे मोठे जॉईंट आलेले आहे आणि तुम्हाला सुद्धा येतच असतील. तर हे जॉईंट कसे द्यायचे आपण एकदम परफेक्ट आणि स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला समजून सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण ब्लाऊजमध्ये अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या येतच असतात आणि त्याला सोल्युशन कसं काढायचं ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता आपण फक्त मी काय केलं आहे, मी बाही म्हणजे आहे म्हणजे जॉईंट जेवढा आहे तेवढा आपण नंतर देणार आहोत. आता ही बाही आपण जोडून घेतलेली आहे आणि व्यवस्थित असे पूर्ण असं आपण जसं अस्तर जोडून घेतो तसंच आपण ह्याला जोडून घेणार आहोत व्यवस्थित, कारण आपल्याला याला जॉईंट द्यायचे आहेत आणि याचे जॉईंट आपण पूर्ण अस्तर म्हणजे जोडूनच जॉईंट देणार आहे. आणि काय होतं की जे चोळ येतो किंवा मार्जिन कमी पडते, कुठेतरी आकसल्यासारखं होतं, ते होत नाही. तर तुम्ही असं पूर्ण जोडून घ्यायचे आणि नंतरच जॉईंट द्यायचे. तर पाहू शकता आपण हे जॉईंट देणार आहोत आणि जॉईंट देताना मात्र अर्धा इंचाचं मार्जिन ठेवायचं. पाहू शकता खाली पण आहे आणि वर पण आहे. तर या पद्धतीने तुम्ही जॉईंट द्यायचं आहे. म्हणजे काय होतं की आपण ज्यावेळेस हे जॉईंट दिलं तर ते उकलत नाही आणि जर तुम्ही कमी जॉईंट दिला तर बाही नक्कीच उकलते, कारण त्याच्यावर ताण असतो. तर त्यासाठीच आपण अर्धा इंच ही मार्जिन ठेवलेली आहे. आणि व्यवस्थित हा व्हिडिओ आज म्हणजे खास नवीन असणाऱ्यासाठीच आहे, कारण त्यांना पुढं म्हणजे ज्या नवीन शिकणाऱ्या ताई आहेत, ज्या क्लासेस करता आहेत, यूट्यूब पाहून ज्या म्हणजे शिकता आहेत, की त्यांच्यासाठी ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत आणि त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. आपण बेसिकपासून म्हणजे पूर्ण ॲडव्हान्सपर्यंत आपण शिकवणार आहोत. तर हा आजचा हा व्हिडिओ बेसिकपासून सुरू आहे. अस्तरसुद्धा आपण पहा, पाठीचं ज्यावेळेस अस्तर आपण म्हणजे जोडून घेतो त्यावेळेस पण अशा व्यवस्थित असं जोडून घ्यायचं आहे, कारण जो खाली जो छोटा काट असतो तो काटसुद्धा आपल्याला ठेवायचा आहे. तर असे हा आजचा व्हिडिओ आहे. आणि म्हणजे बऱ्याच लेडीजच्या ज्या म्हणजे कमेंट्स येतात की मी ज्यावेळेस आज पाठीचे जे टक्स घेते तिथं चोळ येतो, तर तो चोळ का येतो तो पण आज आपण यामध्ये कव्हर करणार आहोत. तर आता आपण या अशा तऱ्हेने हे म्हणजे दाबटीप देऊन घ्यायची आहे, कारण दाबटीप दिल्यामुळं काय होतं की आपलं जे पाठीची जी म्हणजे टीप मारलेली आहे ती व्यवस्थित बसले जाते दाबून आणि वाकडं तिकडं किंवा तुम्ही जर दाबटीप नाही दिलं मागचं अस्तर खाली येतं, तर त्यासाठी ही दाबटीप द्यावी लागते.
पहा ना, आपण अशा तऱ्हेने अस्तर हे जोडून घ्यायचं आहे आणि आपण अस्तर परफेक्ट कट केलेला आहे. आणि आपण साडीचा जो कपडा आहे ब्लाऊज पीसचा तो आपण अर्धा अर्धा इंच एक एक इंच असं एक्स्ट्रा ठेवलेला आहे. कारण का ठेवायचं असतं ते, तर तुमचं अस्तर जोडताना तुमचं वाकडं तिकडं होतं, तर कोणतं कमी पडू नये त्याच्यासाठी हे ठेवलेलं असतं, बाकी याचं कारण दुसरं काहीच नसतं. तर या पद्धतीने आपण हे जोडून घेत असतो. आणि आता हे आपण हे ठेवून द्यायचं आहे. आणि आता आपण घेणार आहोत कटोरी. कटोरी जोडताना सुद्धा आपण व्यवस्थित अशी एकावर एक म्हणजे समोरासमोर ठेवूनच जोडायचे आहे. कारण काय होतं माहिती आहे का, एकाच साईडच्या कटोऱ्या होतात, तुम्ही नवीन शिकणारे असतात, तुम्हाला लक्षात येत नाही आपण या साईडची जोडली तर त्याच साईड एकाच साईडची जोडली जाते, तर त्यासाठी ह्या समोरासमोर ठेवायच्या आहे आणि समोरासमोर ठेवूनच हे अस्तर जॉईंट करायचं आहे. तर ह्या अशा छोट्या गोष्टी आहेत, तर तुम्ही ह्या फॉलो करायच्या. आणि आजचा व्हिडिओ म्हणजे आता आपण इथून पुढं म्हणजे ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत बेसिकपासून, आता ह्याचा कटिंगचा व्हिडिओसुद्धा अपलोड केलेले आहे, त्याची लिंक पण मी तुम्हाला देणार आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर तीसुद्धा तुम्ही चेक करायची आपण कटिंग कशी केलेली आहे एकदम व्यवस्थित स्टेप बाय स्टेप. ब्लाऊजमध्ये काय काय चुका होत्या त्या पण मी त्यामध्ये सांगितलेले आहेत आणि तुम्हीसुद्धा मापं घेताना त्या ब्लाऊजमधले मापं कसे आपण घेतलेले आहेत आणि आपलं तुम्हाला जर कमी जास्त वाटत असेल तर थोडीशी सुधारणा आपण आपल्या मनाने सुद्धा करू शकतो, कारण समोरच्याला सांगता येत नाही की ब्लाऊज कसं पाहिजे आहे, तर जे आपल्याला वाटतं ते आपण त्याच्यात सुधारणा करायच्या. तर नक्कीच तुम्हाला तो व्हिडिओ पण आवडेल. तर असा हा व्हिडिओ आपण म्हणजे बेसिकपासून होणार आहे आपला ॲडव्हान्सपर्यंत. आता हा सुद्धा फ्रंट आपण समोरासमोर ठेवून घ्यायचा आहे, कारण काय होतं की तुम्ही घेतला आणि लगेच शिवायला सुरुवात केली तर एका साईडचं, कारण तुम्ही जर जुना असाल, तुम्ही जुने असाल तर तुमच्या लक्षात येतं आपण या साईडचं जोडलेलं आहे, आता आपल्याला या साईडचं जोडायचं आहे. पण ज्या नवीन ताई आहेत त्यांना लक्षात येत नाही आपण ह्या साईडचा जोडला आहे, आता परत दुसऱ्या साईडचा जोडायचा, तर त्याच्यासाठी ह्या समोरासमोर ठेवावं लागतं. याचं बाकी दुसरं कारण काहीच नाही आहे. जी एक्स्ट्राची आता ही मार्जिन आहे ती आपण कट करून टाकायची.
आणि माझ्याकडं मी म्हणजे माझी ब्लाऊजची फिनिशिंग हे याच्यामुळंच येते की मी अस्तरपासनं सुरुवात करते फिनिशिंग द्यायला, कारण आपण अस्तर जोडताना व्यवस्थित असं अस्तर जोडायचं, अस्तरला चोळ येऊ नये, कारण अस्तरला जर आपल्या चोळ आला तर तो वरून दिसतो, ताणल्यासारखं दिसतं, ताणल्यासारखं होतं, तर तसं होऊ नये त्याच्यासाठी ह्या छोट्या गोष्टी आहेत ते तुम्हाला पण फॉलो करायच्या आहेत, कारण तुम्हालासुद्धा म्हणजे आपण ज्या गोष्टी आपल्या चुकता आहेत ते आपण दुरुस्त करायच्या आहेत. हे साईडचे आपण ही एक्स्ट्राचा कट कपडा करून टाकणार आहोत. आणि ह्या खूप बेसिक अशा ह्या म्हणजे टीचिंगमधल्या ह्या बेसिक गोष्टी आहेत त्या आपण सुरुवातपासूनच कव्हर करायच्या, म्हणजे आपलं ब्लाऊज एकदम परफेक्ट एकदम फिनिशिंगमध्ये येतं. आणि तोच प्रयत्न आहे की आपण म्हणजे असे व्हिडिओ बनवण्यापेक्षा जेणेकरून आपल्या ज्या ताई आहेत, नवीन शिकणाऱ्या ज्या आहेत त्यांना पण त्याचा उपयोग होईल. आणि छोट्या छोट्या गोष्टी असतात पण त्या गोष्टी म्हणजे समोरच्याला नाही कळत पटकन एकदम, तर त्या आपण यामध्ये कव्हर करणार आहोत. आता क्रॉसपट्टी जोडताना सुद्धा आपण काय करतोय, समोरासमोर ठेवतो क्रॉसपट्टी दोन्ही पण आणि मगच क्रॉसपट्टी जोडायला घेतो, कारण एकाच साईडची क्रॉसपट्टी होऊ नये त्याच्यासाठी आपण ह्या गोष्टी करत असतो. आणि म्हणजे ज्या नवीन माझे व्हिडिओ ज्या पाहतात ताई, तर त्यांना वाटत असेल तुम्ही नेहमी नेहमी त्याच गोष्टी सांगता, पण नाही, तुमच्यापर्यंत व्हिडिओ येतो, अजून कुणापर्यंत जातो, परत दुसऱ्यापर्यंत जातो, त्यांना पहिलाच व्हिडिओ भेटतो, तर यासाठीच सांगावं लागतं. आणि ब्लाऊजमध्ये दुसरं काही नसतं, कारण तुम्हाला तेच तेच काम केलं म्हणजे परफेक्ट असं तुमच्या डोक्यात बसून जातं, त्याच्यासाठीच ह्या व्हिडिओ म्हणजे. आणि तसं विचार केला तर ब्लाऊजमध्ये म्हणजे काही अवघड नाही, कारण आपल्याला जुनं ब्लाऊज पाहूनच मापं घ्यावं लागतं, कट करावं लागतं, पण त्या गोष्टीसुद्धा आपण विसरतो किंवा आपल्या काही गोष्टी माहीत नसतात म्हणून आपल्याला अवघड वाटतात, पण एकदम सोप्या गोष्टी आहेत. फक्त तुम्ही नेहमी नेहमी तेच काम केलं तर तुमचं एकदम परफेक्ट काम होतं आणि तुम्हाला त्या गोष्टी सारख्या ऐकल्यामुळं किंवा पाहिल्यामुळं त्या गोष्टी पटकन जमल्या जातात. कधी शिकलोय आपण ते कळतसुद्धा नाही. त्याच्यासाठीच नेहमी नेहमी गोष्टी त्याच त्याच पाहायच्या आहेत आणि त्याच त्याच बेसिकपासून सुरुवात करायची आहे, म्हणजे तुम्ही लवकरच ॲडव्हान्सपर्यंत पोहोचताल अशी अपेक्षा आहे. आणि हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल आणि आवडला असेल तर नक्कीच तुम्ही शेअर करायचा आहे आणि याचा पूर्ण लाभ घ्यायचा आहे, कारण छोट्या गोष्टीपासून आपण मोठ्या गोष्टी करणार आहोत. तर हा व्हिडिओचा आपला तोच उद्देश आहे की तुम्ही छोट्यापासून मोठ्यापर्यंत नक्कीच जाल. आणि लवकरच आपला हा पहिला व्हिडिओ आहे बेसिकचा, तर तुम्ही शेअर करायचा आहे, सबस्क्राईब करायचा आहे. तर हा आपला होता पहिला क्लास, फर्स्ट वन डे आहे आपला, तर तुम्ही नक्कीच.